फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti news. विठ्ठल रुक्मिणी गोशाळेचे भूमिपूजन. विटे शहरापासून अगदी जवळ असणाऱ्या विठ्ठल रुक्मिणी गोशाळेच्या नियोजित वास्तूचा भूमिपूजन समारंभ श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. कैलासवासी रखमाबाई नामदेव महाडिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आंबेगाव संचलित श्री विठ्ठल रुक्मिणी गोशाळेत सुमारे सत्तर गायी व गोवंश आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर त्यांना उत्तम निवारा होईल, राहण्याची चांगली सोय व्हावी यासाठी गायीचे शेड गोठा बनवण्याचे काम सुरू आहे. या गोशाळेचे भूमिपूजन जनसेवा ग्रुपचे मार्गदर्शक माजी नगरसेवक अनिल म बाबर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मानद प्राणी कल्याण अधिकारी अंकुश गोडसे, गोरक्षक प्रकाश कोलते, माजी सैनिक महादेव आमने, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन तालपश्री vita doctor A P Deshpande, पशुवर्धन पर्यवेक्षक नेवरी डॉक्टर विनोद डाळे, आभा कृषी गोसेवा संघचे तालुकाध्यक्ष साईनाथ जाधव आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. विठ्ठल रुक्मिणी गोशाळेचे संस्थापक आप्पासाहेब जाधव यांनी स्वागत केले. सध्या गोशाळेत सत्तर गायी व गोवंश असून दोनशे गोवंश व गायींच्या निवासाची व्यवस्था होईल असे सुमारे अठरा लाख रुपये खर्चाचे शेड उभारण्यात येणार आहे. यामुळे समाजातील विविध घटकांकडून मदत मिळाली तर हे काम वेळेत होईल अशी अपेक्षा आप्पासाहेब जाधव यांनी व्यक्त केली. गोरक्षा ही ईश्वर सेवेप्रमाणे असते. गायीची सेवा केल्यामुळे पुण्य मिळते अशी आपल्या पूर्वजांची शिकवण आहे. गायीच्या दुधामुळे इतकंच काय, गोमूत्र, अर्क व शेणामुळेही अनेक आरोग्यदायी घटक माणसाला मिळतात, म्हणून गायीला दैवत मानले जाते. विठ्ठल रुक्मिणी गोशाळेला उभारणीसाठी समाजाने व दानशूर व्यक्तींनी तसेच विविध सेवाभावी संस्था, हिंदुत्ववादी संघटना यांनी यथायोग्य सहकार्य करावे असे आवाहन समाजसेवक अनिल म बाबर यांनी केले. यावेळी गुलाबराव महाडिक, भारत माने, संपतराव महाडिक, पोलीस पाटील अंकुश तात्या माने, सदाशिव महाडिक, महादेव महाडिक, नितीन शेठ माने, अण्णा महाडिक, शंकर माने, विश्वास कुरुलकर, माजी सैनिक शंकर आवटे आदी मान्यवर उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते गजानन बाबर यांनी आभार मानले. बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज, vita.
कलश मंगल कार्यालय vita. कोणतेही शुभ कार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी आठशे लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, vita हा पर्याय तुम्हाला शंभर टक्के सोयीस्कर आहे. आमचा संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव पंचावन्न अकरा, ब्याण्णव सव्वीस एकोणसाठ नव्याण्णव डबल झिरो.